तर कसं काय पब्लिक, आता आज नवीन ब्लॉग आणि आज संध्या जरा काम आहे आणि प्रमोशन पण आले, तिकडे जरा शूट करायला चालू आहे. आणि आता पहिला सुरुवात आम्ही हवा मारली पंपावर आणि पंपावर बहुतेक तेल बी टाकायला वाटतं, तेल बी टाकणार आहे. तेल टाकायचं आहे का रे?
हा होय, तुझ्या पैशानं, तुझ्या पैशानं.
आणि मी काय याला पैसे देणार नाही, त्यामुळं माझ्या पैशाने काय नाही आहे. आम्हा आमच्या पैशाने टाकायचा असतो तर आमची गाडी घेऊन आलो असतो. आणि कळगीचा फोन आलाय आता. इथनं जोपर्यंत आता कोल्हापुरात येत नाही तोपर्यंत काय फोन बंद नसते, त्यामुळं काय विषय नाही. स्पीडचं पेट्रोल टाकतोय संध्या आणि गाडी काय स्पीड पळत नाही. आमचं कसं तिकडे पेट्रोल टाकायचं पन्नास हजार घुमते, टिप्पल असेल चप्पल असत नाही, हे डब्बल बास होते होते का नाही रे? हा ये
हा तसं का नाही, चांगलं स्पीड म्हणजे स्पीड टाकलं म्हणजे काय असं स्पीडनं गाडी पळते असं काय नाही, जेवढं आहे तेवढंच आहे. फक्त विषय काय होतो जरा चांगलं लाग असते पेट्रोल म्हणून टाकायचं एवढा विषय. हे तू इकडे, तुझ्याकडे काम आहे जरा इकडे.
ला मला गावाला एवढा विषय आहे.
advertise दोन तीन आल्यात, एक एक आठवड्यानं दोन आठवड्यानं एकदा टाकणार जरा.
आता आलोय आम्ही बरोबर कोल्हापुरात आणि लॅपटॉप आणायला आलतो पहिला स्टार्टिंगला आणि लॅपटॉपचं दुकान बंद आहे इथं. तर संध्यानं फोन लावला, बघूया काय होते, लॅपटॉप मिळते काय नाही, नाहीतर पुढं जाय बरं. आणि आता फोन लावलेलो, फोन काय त्यांनी म्हणले आज काय होणार नाही, चार वाजता होणार आहे म्हणून सांगितलं, उघडणार आहे, आता बंद आहे. तर आज इथनं पुढे जायचं, बघूया कुठं जायचं आहे.
माझ्या मित्र भावाला काय तर म्हणते ते बारका भाऊ उचलून घेतलेलं माहितीये काय गणादाच ते.
आणि काय आता आलो इथं आणि संध्याकाळी कुठं आणून बसवला चिंचेच्या झाडाखाली. तिथे रिक्षाही थांबल्या, रिक्षा ते थांबल्या आणि आम्ही बसलो इथं.
हॅलो, कुठं आहे कुठं आहे का?
आणि व्हिडिओ कॉल आला बघा संदीपला.
काय आलो जरा बाहेर आलो जरा advertise मारायला चाललो.
तर आता चाललोय आम्ही डायरेक्ट शियाला, कारण शियात आमचं जरा काम आहे, advertise मारायचे आहे, तिकडे चाललोय मी आणि संध्या. आणि संध्या काय गाडी चालवाली. आणि हे मास्क काय घातलं माझ्या काय उन्हात जरा गेले की असं काळं आले किंवा असं नाकात धुळा चालाय होते, त्यामुळं लावायचं चालू केलं. आणि काय आणि आता इथे एम I D C चालू आहे बघा व्हिडिओ माराय. आणि हे यांचं शॉप आहे. आणि हो का रील स्टार सँडी मला चहा द्यायला आहे आणि जरा चहा पितो. आणि आपला भाऊ आला इथे लपाला आहे रील स्टार रे त्या,
ऋषिकेवर ऋषिकेश ऋषिकेश ओळखी झाली.
जरा चहा घेतो आणि मग पुढचं तुम्हाला दाखवतो.
आले सँडी भाऊ आपला advertise करायला टॉपचा विषय. हा हा
ते एमआयडी बिमाडी काय घेऊ नको, सोड तिकडे.
ए बॅग. आणि इथं आलोय आता, ते मशीन आणले, आता ते मशीनचा व्हिडिओ मारायचा आहे. आणि बाळाला बोललोय आपण. आणि संध्या काय आता व्हिडिओ मारतो, ॲडव्हर्टाईज करतो, मग इथनं पुढं आणि नियोजन हाय. तुम्ही काय ब्लॉग बघत राहा, तुम्हाला काय सगळं बघायला मिळणार.
ए व्हिडिओ फोटो काढ, फोटो काढू.
काय व्हिडिओ करायला बघा. आणि ही मशीन आहे आणि यापेक्षा पॉवरफुल मशीन इथं आहे.
सोळाशे संपला विषय.
आणि आता व्हिडिओ झालाय आमचा, बघूया
हे तर काय कर माहिती का, पूर्ण सिनेमॅटिक घे पूर्ण.
घेऊया गो साहेबा. आता व्हिडिओ मारतो.
आणि आपला पहिला advertise आहे, पहिली advertise आहे.
व्हायरल झाली पाहिजे.
धनकायशी आहे, धनकायशी.
ए संध्या इथं उभा राहा. आणि काय म्हण माहितीये काय, ए, आपल्या फॉलोअरसाठी दहा दहा हजारच्या आतमध्ये सगळं बसते. आपल्या फॉलोअर्स असला तर
हा पैसे सांगाय नाही, आज सांगितलीच होतो आपण.
आणि ह्यो आमचा मित्र बघा गणेश. आणि ते एम I D सीत आलोय, शिरले एम I D सीत. आणि काय ना भावा कामावर आहे, तरी बी आले भाऊ भेटायला. आणि चालू आहे त्या बॅगेत पहिला भरून घेतला औषध आणि आता पिशवी ठेवायला आहे. आणि आता शिरलीत आलोय आम्ही. आणि औषधाचा विषय काय करला बघा ह्यो. तर तिथनं डायरेक्ट आता आलोय आम्ही तिथं हॉल पशीन हायवेच्या साईडला आहे. आणि भाऊ तिने आल्यात. आणि आता व्हिडिओ मारणार आहे, व्हिडिओ मारतो आणि मग सांगतो तुम्हाला पुढे काय होणार आहे. व्हिडिओ मारून झाला आहे, आता व्हिडिओ दाखवतो.
लवकरच टॉपला.
काय म्हणणार काय?
हा
चालतंय, ये चल.
मला नाही भावाची रील्स मारला तर
ज्यांना आम्ही या क्षेत्रात आणले का नाही त्यांनी आम्हाला टॉपला जायला शिकवायचं नाही.
मला एक सांग की रिटार्ड आला.
ज्यांना आम्ही या क्षेत्रात आणले का नाही
त्यांनी आम्हाला टॉपला जायला शिकवायचं नाही,
खाऊन टाकीन.
लवकरच टॉपला.
आणि सकाळी जिथनं गेलो तिथनं आता पाणी परत आलो बघा, तिथं आले
नाही ना
आणि घेतले बघा लॅपटॉप.
हे जर द्यायचं असलं तर कितीला घेतो
टेक्निशियनला माहिती आमच्या.
त्यांनीच केले ना.
तर आता घेतले आणि लॅपटॉप ते मिळाला आहे. आता जाऊया घरला, कारण सकाळ इथंच आहे, तुम्हाला माहिती आहे.